सन्मानित करण्यात येणार आहे. या ठिकाणी आजचा घाटाचा राजा खेड पंचायत समितीचे भवी सभापती आणि करंजुरे नगरीचे आदर्श माजी सरपंच सयाजी शेठ बाबूराव कोळेकर आणि याच नगरीचे भाचेबुवा कोहिंडे नगरीचे उद्योगपती कैलास शेठ सुदामराव चिखले जुगलबंदी घाटाच्या राजाला या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. चषक घ्या ना खाली मंडळी.
हो, चषक घ्या खाली दिलीप शेठ.
सार्थक सार्थक गारगोटे स्टेजवर ये दादा, कुठे तू?
शिवेकर आणि
3 दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा विनायक दादा कुशाबा शिवेकर आणि याच नगरीचे डेप्युटी सरपंच शंकर शेठ ज्ञानेश्वर गारगोटे हा गाडा 3 दिवसातून रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा मानकरी ठरलेला आहे. म्हणून या ठिकाणी या दोन गाडे मालकांना ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित करण्यात येतोय.
आजच्या घाटाचं राजाचं सौजन्य होतं ते युवा उद्योजक सागर शेठ दशरथ गारगोटे आणि युवा उद्योजक अभिजित मारुती गारगोटे आणि जे 3 दिवसात सर्वात आतून येणारी सर्वात कमी सेकंदामध्ये येणाऱ्या गाड्यास एक आकर्षक चषक होतं, त्याचे सौजन्य छाती किंग वैभव शेठ बच्चे आणि उद्योजक सागर जाधव चारही मंडळींचं गारगोटवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत.
या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी घाटाच्या राजाचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान होतोय. टाळ्या वाजवून प्रेक्षक मंडळी स्वागत करा. या ठिकाणी 3 दिवसातून रेकॉर्ड ब्रेक घाटाच्या राजाच्या बारीसाठी ज्यांनी चषक ठेवलं होतं वैभव शेठ बच्चे त्यांना विनंती आहे, 3 दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा विनायक शेठ कुशाबा शिवेकर आणि याच नगरीचे डेप्युटी सरपंच शंकर शेठ ज्ञानेश्वर गारगोटे यांचा घाटाचा राजा 3 दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक ठरलेला आहे. म्हणून त्यांच्या या ठिकाणी घाटाच्या तळाला सन्मान सोहळा संपन्न होतोय. टाळ्या वाजवून स्वागत करा मंडळी त्यांचं. धन्यवाद. हा, धन्यवाद वाजंत्री मंडळी. या ठिकाणी वैभव शेठ बच्चे हिंद केसरी फायनल सम्राट छाती किंग अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. हो, काय म्हणणे तुमचं?
हो चला घ्या घ्या गाडा धावपट्टीवर घ्या मंडळी. हो गाडा मालक सकाळी टायमर चालू होता, दुपारा बंद केला, त्यामुळे थोडं नियमाचं पालन नव्हतं झालं, काही काढू नका, झालं झालं. चला घ्या पुढचा गाडा घ्या. आणि त्यांना फक्त चषक दिले, इनाम पात्र गाडा नाही, नोंद घ्या. हा काळभैरवनाथ बैलगाडा संघटना सन्विताई दाभाडे, बरोबर ना?
बरोबर ना?
आणि गाडा मालक हे पहा या ठिकाणी 1 नंबरला फायनलला 25,000चं बक्षीस आहे. फायनल ही सेपरेट दिली जाईल. 3 दिवस 3 गाड्या मालकाला या ठिकाणी 25,000 रुपये विभागून दिले जातील. तसंच 4 नंबर पर्यंत दिलं जाईल. कांडा हे 70 फुटावर राहील. गाडा खुणाच्या पडून सुटला घड्याळ लागलं जाणार नाही, याची नोंद घ्या. पुकारा. एक नंबरच्या फायनलसाठी तळेगावच्या काळभैरवनाथ बैलगाडा संघटनेचा आणि दाभाड्या जुगलबंदीचा रेकॉर्ड जप्त.
भारे मला काळ भैरवनाथ बैलगाडा संघटना सानवी ताई दाभाडा जुगलबंदी.
या ठिकाणी मावळ तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष विक्रम शेठ दाभाडे, त्याचप्रमाणे काळभैरवनाथ बैलगाडा संघटना यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस आहे. मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. याच नगरीचे फायनल सम्राट संतोष शेठ गारगोटे, 3 दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा, अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचे बक्षीस, मनापूर्वक स्वागत.
नवलाख उंबरे नगरीचे प्रसिद्ध गडामालक फायनल सम्राट शुभम दादा गुरुदादा घोलप सेठ आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. हा सचिन भाऊ.
नाही, गाडा खुनव गया, गाडा खुनव गया. 12 सेकंद आणि 15 मिली पॉइंट.
12 सेकंद 15 milli point.
घ्या पुढचा गाडा घ्या. रामा संजय ग्रुप बैलगाडा संघटना एका काळ्याची वाडी. एक नंबरच्या फायनलसाठी रामा संजय ग्रुप बैलगाडा संघटनेचा काळ्याच्या वाडी गावचा रग्यार जप्त.
हरे जामनागर रामा संजय ग्रुप बैलगाडा संघटना रुद्र दादा तेजस सत्कार जुगलबंदी.
पुन्हा एकदा जाता जाता सर्व गाडा मालक, गाडा शौकीन यांचं मनापासून स्वागत करून आमच्या रॅकमध्ये असेल किंवा ह्या स्टेजवरती आम्ही असेल, अलाउन्सर मंडळी असेल, चुकून जर पाहुणे मंडळींना काही अपशब्द गेला असेल, उत्सव कमिटीच्या वतीनं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
डबड जरा, डबड जरा.
12 सेकंद आणि 10 मिली पॉइंट.
12 सेकंद 10 milli point.
आला सर मंडळी 2 मिनिटं, एकच गाड राहिला ना या ठिकाणी. खऱ्या अर्थानं 3 दिवस आम्हाला भरपूर असं सहकार्य पाहुणे मंडळींनी केलं. वरतून बैल आल्यात, वरतून बैल आल्यात बघा,
बैल बैल खाली आल्यात, बैल खाली आल्यात.
वरतून बैल येतात, बैल धरा पहिले.
हा दर दर विशाल दर असं.
विशाल भाऊ अभिनंदन.
या ठिकाणी 3 दिवस अथक परिश्रम घेऊन आमची उत्सव कमिटी असतील, आमचे ग्रामस्थ असतील, अतिशय कडक नियोजनामध्ये यात्रा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गाडा मालक, गाडा शौकीन यांनी खूप असं चांगलं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलं. पुन्हा एकदा मी त्यांना धन्यवाद देतो. आणि चुकून जर आमच्याकडून काही अपशब्द गेला असेल, नजर चुकीने प्रतिष्ठित माणसं समोर येतात, परंतु नजर चुकीने कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, मनापासून भैरवनाथ महाराजांच्या उत्सवामध्ये दिलगिरी व्यक्त करतो. आणि उपस्थित सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आमच्या गारगोटवाडी गावचे द्वितीय लोकनियुक्त सरपंच मनोहर आप्पा बच्चे आपणास विनंती करेल की आलेल्या सर्व पाहुण्यांचं 3-4 दिवसामध्ये या ठिकाणी चांगली अशी साथ लाभली आणि आम्हाला सहकार्य लाभलं, याबद्दल या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं आपण त्यांचा आभार व्यक्त करावेत.
भैरवनाथ महाराजाच्या उत्सवानिमित्त 4 दिवस जी आपण यात्रा संपन्न केली, त्या यात्रेत यात्रा कमिटी असेल, आपलं गारगोटवाडी गाव असेल, गाव एकत्र आल्यावरती यात्रा कशी भरली हे आपण सर्वांनी जवळून पाहिलेलं आहे. कुठलाही कार्यक्रम असेल तर गाव एकत्र असल्यावरती कुठल्याही गोष्टीला अडचणी येत नाही. त्यामुळे मला पहिल्यांदा असा आनंद वाटला का खरंच यात्रा सर्व यात्रा उत्सव कमिटीने व गावाने जे मोलाचं सहकार्य केलं और यात्रेत सर्व आजूबाजूचे परिपाहुणे आले असतील त्यांनी सुद्धा सहकार्य केले. रॅकवरती जी मंडळींनी काम केलं, घड्याळावरती ज्या मंडळींनी काम केलं, निवेदक म्हणून ज्या मंडळींनी काम केलं, रॅकमध्ये आज ज्या मंडळींनी काम केलं, आमचे मित्र कैलास महाराज असतील त्यांनी खरंच उन्हात 3 दिवस काम केलं निशाण बहादर, त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानत. आणि यापुढेही गावाने सगळं यात्रा उत्सव असेल कुठं असेल असंच सहकार्य करावं. नजर चुकीने अपशब्द कुणाकडनं ग्रामस्थाकडनं आपल्याला पाहुण्यांना गेला असेल, मी गावाच्या वतीने आपणा सर्वांची जाहीर माफी मागतो आणि आपणा सर्वांना नतमस्तक होतो, कारण ह्या वेळेसची यात्रा खरंच चांगली पार पडली. सर्वांनी गारगोटवाडीच्या नावाला कुणीही वाईट म्हटलं नाही, कारण तुमची खरंच यात्रा चांगली झाली म्हणून सर्वांचे फोन आले.
त्याबद्दल जे रॅकवरती आहेत त्यांचे कौतुक सर्वांनी केलं. मी एकाचं नाव घेणार नाही, कारण सर्वांनी रॅकवरती सर्वांनी काम केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं धन्यवाद मानतो, आभार मानतो. गाववाल्यांचं प्रथम खरंच सर्वांचा आभार मानन, कारण गावांनी साथ दिली त्यामुळं यात्रा पाहुण्यांनी साथ दिली. पुन्हा एकदा धन्यवाद मानतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद सरपंच, धन्यवाद, अभिनंदन घ्या. आणि खरोखर या ठिकाणी 3 दिवस अगदी पारदर्शकरित्या यात्रा या ठिकाणी संपन्न झाली आणि कुणावर कोणत्याही गाडी मालकावरती अन्याय झालेला नाही. टोकन पद्धतीने म्हणजे टोकन पद्धतीने या ठिकाणी गाडे पळाले. खरोखर या ठिकाणी गावचं कौतुक करावं असं थोडं आहे. या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं, अलाउन्सर मंडळींच्या वतीनं आणि बैलगाडा मालकांच्या वतीनं, शौकीनांच्या वतीनं गारगोटवाडी ग्रामस्थांना मानावे तेवढे धन्यवाद, धन्यवाद.
गाडा कोणाचा आहे? नाव सांगा.
हा पानमंद कालेकर जुगलबंदी.
आणि गोरक्षण कलाकार जुगलबंदी.
या ठिकाणी आळंदी पंढरीचे निष्ठावंत वारकरी वाशेरी नगरीचे माजी सरपंच तुकाराम शेठ करवंदे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. पाठीमाग बोडके मंडळी सज्ज आहे ना? तांबे आणि बोडके, बरोबर आहे ना? धन्यवाद. लांबून तुम्ही गाडा बैलास आलात, आपलं मनापासून स्वागत.
12 सेकंद आणि 48 मिली पॉइंट.
12 सेकंद 48 milli point.
हा बोडके आणि तांबे बरोबर आहे ना मंडळी? घ्या पहिले पुढं. एक नंबरच्या फायनलसाठी उद्योगपती बोडके आणि तांबे जुगलबंदीचा रगेर जुपते.
अरे मला पांडुरंग सखाराम बोडके आणि शंभू राजा तांबे जुगलबंदी. चला वर जाणारी मंडळी, वर जाणारी मंडळी काही न चला, चला काही न चला.
थोडस पाय उचला मंडळी, काही न चला. 12 सेकंद आणि 23 मिली पॉइंट.
12 सेकंद 23 मिली पॉइंट.
भैरवनाथाचा
फायनलचं गाडं संपलं का बघा पहिलं.
भैरवनाथाचा चांगले छत्रपती शिवाजी महाराज की बक्षीस वितरण.
जय.